आज आम्ही इथे लातूरला राष्ट्रीय संघर्ष समिती EPS 95चा एक मोठा मेळावा घेत आहे. हा लातूरला आमचा तसा पाहिला तर एवढ्या मोठ्या स्वरूपात पहिला मेळावा आहे. मिटिंगी भरपूर झाल्या आणि इथे आमची खूप चांगली टीम काम करते आता, त्यामुळं आम्हाला येण्यात फार आनंद झालेला आहे. आणि इथे आम्ही इथूनच सांगणार आहे की सरकारने एकतर आमचं काम लवकर करावं किंवा आम्हाला करू या मरू या अशा प्रकारच्या आंदोलनावर उतरावं लागेल. संपूर्ण देशात ही संघटना आहे आणि संपूर्ण देशात लोकांची प्रचंड नाराजी आता तयार झालेली आहे. त्यामुळं आमची अशी सरकारला विनंती आहे आपल्यातर्फे की आपण केंद्र सरकारला की लवकरात लवकर आमचा प्रश्न सोडवावा. आमच्या मागण्या फार तुटपुंज्या आहेत, अशा फार मोठ्या मागण्या नाही आहेत. प्रत्येक वृद्ध जोडप्याला जो EPS 95च्या पेन्शनधारक आहे त्याला 7,500 आणि महागाई भत्ता मिळावा, त्याला आरोग्य सुविधा 58 वर्षापासून मिळाव्यात मोफत, आणि त्याचप्रमाणे त्यांना सुप्रीम कोर्टाचा निर्णय जो आहे त्याप्रमाणे त्यांना न भेदभाव करता ज्यांना हायर पेन्शन लागू होते त्यांना करावी. आणि ज्या लोकांना या योजनेत सामील करून घेतलं नाही आणि तरी ते इंडस्ट्रियल वर्कर्स आहेत त्यांना योजनेत सामील करून घ्यावं किंवा त्यांना 5,000 रुपयाची दरमहा रक्कम द्यावी. हे आपण सरकारला ह्या विनंतीसाठी इथे आलेलो आहे. आणि आता इथून पुढे सरकारला आम्ही 15 जुलैपर्यंतचा वेळ देऊ. आम्ही ठरवू आमच्या राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये 15 जुलैपर्यंत जर आमचं काम झालं नाही तर आम्हाला संपूर्ण देशात करो या मरो याच्याशिवाय इलाज नाही. हे अनइनडिग्निफाईड आणि हे अगदी अपमानित होऊन जगण्यापेक्षा आम्ही सन्मानानं मरण्याचं पसंत करू, एवढं आम्ही सरकारला सांगू इच्छितो. 7,500 आणि महागाई भत्ता ही पेन्शन सर्वांना लागू व्हावी कमीत कमी. त्यानंतर हायर पेन्शनसुद्धा सुप्रीम कोर्टाचा निर्णय तशी देण्यात यावी. सगळ्या लोकांना जे EPSचे पेन्शनर आहेत त्यांना ही सुविधा मिळावी. आणि जर समजा ते पेन्शनर नसतील पण EPS 95 असतील तर त्यांना 5,000 रुपये देण्यात यावे. नाही आहे, प्रत्येक ठिकाणी आम्ही जिथे जातो तिथे इतकाच प्रचंड रिस्पॉन्स लोकांचा आहे. आम्हा लोकांना हे वाटायला लागलंय की आयुष्यभर आपण खपलो, पैसे भरले तरी आम्हाला पेन्शन नाही आणि म्हातारपणात आमची फजिती करतायत. आणि ज्या लोकांच्या हाती सत्ता आहे ते 2 मिनिटात स्वतःची पेन्शन 25-25 हजार रुपयांनी वाढवून घेत आहेत. हा कुठला देश आहे? शासकांनी फक्त शासन करायचं आणि बाकीच्यांनी नुसतं त्याच्या हमाल्या करायच्या, असा देश आम्हाला नाही पाहिजे. आमचा देश आहे, आमच्या बापाचा देश आहे आणि जेवढा आमचा हक्क आहे तेवढा हक्क त्या राजकारण्यांचा आहे, तेवढा आमचा हक्क आहे. आणि म्हणून हे चालणार नाही की मी मालक तुम्ही गुलाम. मग आमच्या स्वातंत्र्यानंतर काय बदल झाला हा प्रश्न आम्ही खरमरीतपणे विचारणार आहे आणि याचा उत्तर सरकारला द्यावं लागणार आहे. एका जबाबदार सरकारला आम्ही हे विचारतोय आणि एका जिम्मेदार संघटन हे विचारतोय. त्यामुळं आम्हाला आमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं नाही तर याचं उत्तर कुठून कसं काढायचं हे आम्ही ठरवू.
हां, रोल.
विविध क्षेत्रामध्ये काम करणारे कामगार जे आहेत, उदाहरणार्थ ST महामंडळ, MSEB, साखर कारखाने, DCC बँका, कॉटन फेडरेशन, सूत मिल, MIDCमधील सगळे उद्योग, या खात्यामधून सेवानिवृत्त झालेले जे कर्मचारी आहेत या सगळ्यांना EPS 95 अंतर्गत एक पेन्शन दिलं जातं. ते पेन्शन अत्यंत तुटपुंज आहे, जे की हजारापासून ते 2-3 हजारापर्यंत आज ते पेन्शन दिलं जातं. आणि त्यामुळं देशभरामध्ये असलेल्या जवळपास 75 लाख लोकांचा खूप मोठा रोष केंद्र सरकारवर आहे. गेली 7 वर्षापासून बुलढाण्याला आमच्या मागणीसाठी उपोषण चालू आहे. 8 वर्षापासून संघटनेचा लढा चालू आहे. आमची एकच मागणी आहे प्रामुख्यानं, सरसकट मिनिमम पेन्शन म्हणून 7,500 रुपये बेसिक अधिक त्याला चालू असणारा DA अशा प्रकारचं या कामगारांना देऊन जगण्यासाठी, एक स्वाभिमानानं जगण्यासाठी उतारवयामध्ये त्यांना सहकार्य करावं अशा प्रकारची केंद्र सरकारकडून मागणी आहे. आणि हे जर आज लातूर जिल्ह्याचा मेळावा या ठिकाणी होता, देशभराचे सगळे पदाधिकारी केंद्रीय अध्यक्षाचं या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनी सांगितलेलं आहे नजीकच्या काळामध्ये केंद्र सरकारनं दिलेल्या आश्वासनाप्रमाणे आश्वासन जर केंद्र सरकारनं नाही पाळलं आणि ह्या लोकांना, ज्येष्ठ लोकांना न्याय नाही दिला तर निश्चितपणे रस्त्यावर उतरून संघर्ष करून आमची मागणी पदरात पाडून घेतल्याशिवाय हे पेन्शनर राहणार नाहीत. कमांडर अशोक राऊत यांच्या नेतृत्वाखाली खूप मोठा संघर्ष भविष्यामध्ये जर मागणी मान्य नाही झाली तर या लोकांना करावा लागेल आणि त्यासाठी सगळे तयार असल्याचा आजच्या मेळाव्यामध्ये लोकांनी सांगितलेलं आहे की लढायला लोक तयार आहेत आणि या उतार वयातही हे लोक लढल्याशिवाय राहणार नाहीत आणि आपली मागणी पदरात पाडून घेतल्याशिवाय राहणार नाहीत.
किती वर्षापासूनची मागणी आहे?
8 वर्षापासून ही मागणी आहे. 8 वर्षापासून मागणी आहे. 7 वर्षापासून उपोषण चालू आहे या मागणीसाठी, परंतु अद्यापर्यंत न्याय मिळाला नाही. परंतु सध्या केंद्र सरकारकडून आश्वासन मात्र मिळालेलं आहे की या लोकांना न्याय देण्याचं त्यांचं आश्वासन आहे. परंतु ज्या दिवशी खऱ्या अर्थानं लोकांना न्याय मिळेल त्या दिवशी खरं होईल.
म्हणजे आता तुम्ही मेळावे घ्यायला तर आता काय?
केंद्र शासनाने ताबडतोबीनं आमचा हा मुद्दा निकाली काढावा, अन्यथा नाविलाजास्तव उद्याच्या पावसाळी अधिवेशनाच्या वेळेस देशातले सगळे पेन्शनर रस्त्यावर उतरून केंद्र सरकारच्या विरोधात संघर्ष केल्याशिवाय राहणार नाही. आणि ती वेळ त्या वयोवृद्ध लोकावर, ज्येष्ठ लोकावर, म्हाताऱ्या वय झालेल्या लोकावर शासनाने येऊ देऊ नये, त्यांचा मुद्दा निकाली काढावा, एवढीच आमची सगळ्यांची माफक अपेक्षा.